शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
बहुजनांच्या हिता सुखाचे भार वाहिले शिरी, ऋण तयांचे राहतील नऊ कोटी जनतेवरी.
आज चौदा एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. भारताच्या इतिहासात एक काळ असा होता जिथे जातीपातीच्या अंधाराने लाखो लोकांना मानवी हक्कापासून वंचित ठेवलं होतं. जन्मतः मिळालेल्या जातीमुळे लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. अशा काळात एक तेजस्वी तारा उगम पावला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली, तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली.
त्यांनी आपले बालपण अपमान, भेदभाव आणि अन्याय सहन करत काढले, पण ज्ञानाच्या दिव्याने आपलं जीवन उजळवले. त्यांनी मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ ऑफ अमेरिका आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या नामांकित संस्थांमधून उच्च शिक्षण मिळवले. पाच डॉक्टरेट पदव्या मिळवल्या आणि त्यांनी भारतीय समाजासमोर विद्वत्तेचा सर्वोच्च आदर्श उभा केला.
Так дайте пацанам посчитать потери. Суммы нули погибают на сцене. Снова один прогуляюсь без тени. Заливаю лик, поцелуй на шее. Эй, эй, капли там, правда на.
पण हे शिक्षण फक्त स्वतःच्या उन्नतीसाठी नव्हतं, ते दलित बांधवांच्या मुक्तीसाठी होतं. त्यांनी अस्पृश्यतेच्या विरोधात ठाम भूमिका घेतली. चवदार तळे सत्याग्रह, काकासाहेब कालेलकर आयोगावर दबाव आणि वाचनालय व सार्वजनिक स्थळे दलितांसाठी खुली करणं असे अनेक प्रयत्न करून त्यांनी सामाजिक समतेचा लढा उभा केला. आरक्षण ही कल्पना फक्त दलितांसाठी नव्हे, तर सर्व वंचित आणि मागास घटकासाठी पुढे आणली, जिने लाखो लोकांना शिक्षण, नोकरी आणि प्रतिष्ठेचा नवा मार्ग दिला. ते केवळ कायदेपालक नव्हते, ते एक सामाजिक क्रांतिकारक होते. त्यांनी स्त्रियांसाठी स्वतंत्र संपत्ती अधिकार, विवाह स्वातंत्र्य आणि समानता यासाठी हिंदू कोड बिल आणलं, जे त्या काळात अत्यंत धाडसी पाऊल होतं. डॉक्टर आंबेडकरांचा संघर्ष आजही अनेक पिढ्यांना प्रेरणा देतो. त्याचा संदेश होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संदेश केवळ शब्द नाही, तर एक जीवन मार्ग आहे.
मी आणि बाबा आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रेरणादायक वाक्य सांगत, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
जो समाज शिक्षणामध्ये मागे आहे तो समाज सदैव मागे राहतो.
जीवन हा एक दीर्घ संघर्ष आहे.
माणसाने स्वतःच्या उद्धारासाठी प्रयत्न केला पाहिजे.
स्वतःवर विश्वास ठेवा.
मी कोणत्याही समाजाचे कल्याण केल्याशिवाय स्वतःचे कल्याण करू शकत नाही.
ज्याच्याकडे बुद्धी आहे तोच खरा शक्तिमान आहे.
धर्म हा मानवतेवर आधारित असायला हवा.
विचार हीच प्रगतीची खरी दिशा आहे.
श्रीमंती नसली चालेल, पण आत्मसन्मान असला पाहिजे.
माणूस महान कर्मामय होतो.